नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज आगरी सेनेचा अडतीसवा वर्धापन दिनानिमित्त बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. काल गडकरी रंगायतन या ठिकाणी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठाणे जिल्ह्यातील आगरी सेनेचे आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी यांनी स्थापित केलेल्या आगरी सेनेचा अडतीसवा वर्धापन धूमधडाक्यात साजरा करण्यात आलेला. सदर प्रसंगी नवनिर्वाचित आगरी समाजाचे खासदार बाल्या मामा उपस्थित होते. तसेच कोकण पदवीधर शिक्षक मतदारसंघातील शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, तसेच कल्याण विधानसभेचे आमदार भोईर विश्वनाथ भोईर, युवा सेना प्रमुख प्रदीपजी साळवी, महिला आघाडी प्रमुख, तसेच वेगवेगळे तालुका प्रमुख, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आगरी समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते आणि मोठ्या उत्साहात आगरी सेनेचा अडतीसवा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे. प्रारंभी आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी यांनी शिवप्रतिमेला पुष्पार्पण घातले आणि आगरी सेनेच्या वर्धापनाची सुरुवात केली. शौर्याचा बाजार थांबवा, पराक्रम सत्कारणी लावा या उदात्त हेतून राजाराम साळवी यांनी आगरी समाजाला जोडण्याचं काम केलं, आगरी समाजाला दिशा देण्याचं काम केलं आणि हा दिशा मिळालेला समाज आज विविध क्षेत्रामध्ये आपली प्रगती करत आहे. हे करत असताना आगरी समाजाची ज्या जागा जमिनी आहेत ह्या कुठेतरी शासनाने सिडकोच्या माध्यमातून, एम I D सीच्या माध्यमातून, एम एम आर डीच्या माध्यमातून ॲक्वायर केलेल्या आहेत आणि आगरी समाजाला भूमिहीन करण्याचा डाव शासनाचा चाललेला आहे. आणि शासनाच्या विविध धोरणाच्या विरोधात आगरी सेनेने खंबीरपणाने आंदोलन करून समाजाचा ठसा उमटवलेला आहे. एक वेळ अशी होती की आगरी समाजाचं नाव सांगितलं, आगरी माणसाचं नाव सांगितलं तर दरारा. परंतु आता जो वाढलेली लोकसंख्या आहे, तसेच आगरी तरुणांमध्ये कष्ट करण्याची वृत्ती कमी झाल्यामुळे, तसेच शासनाने या समाजाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करून गेल्यामुळे म्हणा, या समाजाचं प्रगती खुंटत चालल्याचे दिसून आलेलं आहे. शिवाजी महाराजांना पाठिंबा देणार सरखेल आंग्रे, कान्होजी आंग्रे यांच्या ज्या आरमारामध्ये प्रमुख आगरी, कोळी, कुणबी आणि भंडारी समाज आणि असा हा समाज या कोकणामध्ये भक्कम पाय रोवून उभा आहे आणि या समाजाला दिशा आणि दशा आधुनिक पद्धतीने देण्याचा प्रकार राजाराम साळवी हे करत आहेत आणि त्या दृष्टीनं त्याने सुदोच्च केलेला आहे. महिला आघाडीने विविध महिला उपक्रम राबवण्याचं धोरण ठेवलेलं आहे. तसेच प्रदीप साळवी यांच्या नेतृत्वाखाली युवा सेना देखील प्रभावीपणे काम करत आहे. एकंदर अडतीस वर्षामध्ये राजाराम साळवी यांचं जे वादळ होतं, त्यांनी विविध प्रकारचे धरणांना, धरणग्रस्त असो किंवा प्रकल्पग्रस्त असो, सिडकोग्रस्त असो, आंदोलनं उभी केली आणि हे आंदोलन उभी करताना त्यांनी स्वतःच पैसे खर्च केले, कोणाकडनं पावत्या वगैरे छापल्या नाही आणि वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं त्यांनी जोपासली. तसेच समाजाचा बांधव कुठेही अडचणीत आला त्याला आर्थिक मदत असो किंवा इतर जी काही मदत उभं राहण्याच्या दृष्टीनं त्याने दिलेली आहे. अशा या अडतीस वर्षाच्या आगरी सेनेच्या या कालखंडामध्ये जो काही जी काही प्रगती समाज बांधवांची झाली, जी काही उन्नती झाली, ती अशीच पुढे चालत राहू आणि त्या दृष्टीनं राजाराम साळवी यांनी समाज बांधवांना संघटित होऊन आगामी जी काही वाटचाल चाललेली आहे, एकविसव्या शतकाकडे जी वाटचाल चाललेली आहे ती यशस्वी करण्याचं आव्हान केलेलं आहे. आपसामध्ये संघर्ष मिटवून एकविसव्या शतकाची कास धरा असे देखील त्यांनी तरुणांना आव्हान केलं. प्रचंड अशा गर्दीमध्ये महिला, पुरुष, कार्यकर्ते, युवा आगरी सेनेचा वर्धापन यशस्वीपणे संपन्न झाल्याबद्दल आगरी सेनेचे राजाराम साळवी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद. याबद्दल आपलं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.